वाव, ते बघा कासव, कासव आहेत बघा, पिल्लं आहेत त्याच्यामध्ये. वा, खूप छान. ते बघा तिकडे दादा आहेत ना, ते कासवांच्या पिल्लांना कव्हर करतायत. हे बघा छोटे छोटे turtle.
आता ज्यांनी बघितले त्यांनी बॅरिगेट पाशी जा, नाही तर जागा नाही भेटणार परत.
हो हो, बीच मॅनेजर ना का? बीच मॅनेजर का? किती अंडी निघाली कासव?
17.
17 ना? छोटी छोटी 17 पिल्लं निघाली. तर आता हे तिथे कुठं सोडले जातील का?
आता आपण बॅरिकेड लावलाय, बॅरिकेडच्या आतमध्ये लावणार ठेवणार आणि तिथे मग पब्लिक पुरं आहे, जे कस्टमर आहेत ते बॅरिकेडच्या मागून बघणार.
हां, ओके. हे बघा या दादांनी ना इकडे कासव सोडले, कासव छोटी छोटी. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल बघून समज असेल आपण जातोय कुठं. तर मित्रांनो, आज जातो आपण velas गावामध्ये. Ratnagiri जिल्ह्यामधील mandangad तालुक्यामधील velas गाव हे कासव महोत्सवासाठी खूप प्रसिद्ध आहे आणि या गावाला कासवांचं गाव देखील एक नाव ओळखीस आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जातोय velas गावामध्ये. कासव कशा पद्धतीने अंडी घालण्यासाठी समुद्राच्या किनारी येतात, ती अंडी फोडून झाल्याच्या नंतर कासव कशा पद्धतीने तिकडचे ग्रामस्थ लोक असतात ना, ते कसे त्याचे संवर्धन करून कशा पद्धतीने ते समुद्रामध्ये सोडतात, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर या ठिकाणी जर यायचं असेल velas गावामध्ये, तर तुम्हाला राहण्याची म्हणजे होमस्टेची देखील सुविधा ना आपल्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजणार आहे. कारण तुम्हाला जर इकडे यायचं असेल तर तुम्हाला एक दिवस वस्ती करायला लागेल, कारण ह्याचा टायमिंग असतो सकाळी 7 वाजता कासव महोत्सव सुरू होतो. म्हणजे कासव आहेत ना, त्यांची पिल्लं असतात ना छोटी छोटी, ती समुद्राला सोडली जातात आणि संध्याकाळचा टायमिंग असतो तो 5-5:30च्या दरम्यान ही पिल्लं समुद्राच्या ठिकाणी सोडली जातात. तर जास्त उशीर न करता आपण निघूयात. चला तर, हे बघा माझ्यासोबत आहे इकडे किरण दादा आहे आणि इकडे आपण आता जातोय स्कूटीने, कारण आता आपण आहोत या साईडला बाणकोट ब्रिजजवळ, जिथं आता पुलाचं काम चालू आहे. त्या साईडला आहे बागमांडला आणि या साईडला बाणकोट. आणि हा पूल आहे ना आपल्या Ratnagiri जिल्ह्याला जोडण्याचं काम करणार आहे. त्या साईडला रायगड आणि ह्या साईडला Ratnagiri. तर चला मित्रांनो, जास्त उशीर न करताना आपण लवकरच निघूयात. हे बघा इकडनं ना आता velas गाव स्टार्ट होईल. इकडनं हे velas गावामध्ये आतमध्ये या साईड दिसेल ना की तुम्हाला, हे velas गावामधली खाडी आतमध्ये जाते, छोटीशी खाडी असे जाते. आणि ते झाडं दिसतात ना, त्याच्या पलीकडे ना कासव महोत्सव आहे पाठीमागे. आपल्याला पूर्ण velas गावामधून जायचं आतमधून. आता ना आपण velas गावामध्ये आतमध्ये एंट्री केली आहे आणि पहिल्याला आपल्याला velas गावामध्ये एंट्री करतानाच ना आपल्याला समोरच ना आता दुर्गादेवीचं मंदिर लागतं. खूप प्राचीन कालापासून असं हे आपलं दुर्गादेवीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो.
बघा आपल्याला ना इकडे या साईडला दुर्गादेवीचं मंदिर आणि मराठी प्राथमिक शाळा बघायला भेटेल. ही प्राथमिक मराठी शाळा आहे velas गावामधली. आणि बघा या साईडला दोन रोड आहेत आणि हे आपल्याला आहे ना हे दुर्गादेवीचं मंदिर आहे या साईडला. आणि आपल्याला कासव महोत्सव बघण्यासाठी इकडनं जायचं आहे, तर उजवीकडून जायचं आपल्याला. आपला तिकडे मित्र थांबला आहे, त्या मित्रासोबत आपल्याला जायचं आहे. हे बघा निसर्गाने सुंदर असा वेढलेला ना हा कोकण म्हणजे velas गाव. बघा किती नारळा सुपारीच्या झाडं, केळीची झाडं आणि असं हिरवंगार असं सौंदर्य आपल्याला पाहायला मिळते. हे बघा आम्ही आलोय मित्राच्या जिथे होमस्टे आहे ना तिकडे आलोय. तुम्हाला याची मी माहिती आहे ना थोड्या वेळात देणारच आहे आपण कासव महोत्सव बघून आल्याच्या नंतर. आणि आपल्याला रोहन भेटलाय. रोहन, किती वाजता चालू होतं तरी पण?
कासव महोत्सवचं जे टायमिंग आहे ते संध्याकाळचं 6चं आहे आणि सकाळी 7 वाजता आहे.
संध्याकाळी 6 आणि सकाळी 7.
हां, सकाळी 7चं आहे. तर आपण आता तिथे जाऊया आणि पिल्लं असतील तर आपल्याला बघायला मिळतील. आपण बघूया कसं काय ते, शेवटी नॅचरली डिपेंड आहे सगळं नेचरवरती. आपण जाऊन बघूया तिकडे.
ओके चला, तरी आपण टुरिझमसाठी एक दाखवण्याचा प्रयत्न करतोय आणि याची माहिती थोड्या वेळात तर तुम्हाला भेटेल इकडे. आपण होमस्टेची माहिती आहे ना याच्यामध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. रोहनचाच होमस्टे आहे ना रोहन?
हो.
रोहनचा होमस्टे आहे, तर तुम्हाला माहिती पूर्ण मिळणार आहे. तर चला उशीर न करता आपण निघूयात. हे बघा आता ना आपण velas गावातून बाहेर पडू आणि velas गावातून बाहेर पडल्यावर ब्रिज लागणार आहे. त्या ब्रिजवरून आपल्याला खालती उतरून जायचं आहे. इकडे टुरिस्ट लोकांच्या गाड्या तुम्ही पाहू शकता किती आले आहेत. तर आता आपण velas गावामधून ना बाहेर पडलोय आणि तुम्ही गाड्या पाहू शकता किती लागल्यात आहेत तर. कारण गाडी आहे ना ती बीचपर्यंत पोहोचत नाही. इकडे आपल्याला वरती इकडे ब्रिजजवळ उतरून आपल्याला बीचच्या साईडला जायचं आहे खालती. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आपण इकडे गाडी पार्क केली आणि इकडे पार्किंग बघ किती आहे. तुम्हाला समजत असेल कासव महोत्सव बघण्यासाठी किती पर्यटक येते तर, कारण गाड्यांची पार्किंग बघून तुम्हाला समजलं असेल. आणि इकडे मित्र आहे आपला रोहन. रोहन, काय माहिती सांगशील या कासव महोत्सवाबद्दल?
कासव महोत्सव हा आपला साधारणतः मार्च ते एप्रिल या दरम्यान चालतो, एक महिना चालतो. तर त्याच्यामध्ये कसं असतं की मादी कासव जे आहे, ऑलिव्ह रिडले नावाची जी प्रजात आहे, समुद्री कासव ज्याला आपण म्हणतो, ती समुद्रावरती नोव्हेंबर टू मार्चमध्ये तिला आपण ब्रिडिंग सीझन म्हणतो, म्हणजे तिचा अंडी घालण्याचा हा काळ असतो, त्याच्यामध्ये ती येते, ती अंडी देते आणि ही अंडी साधारणतः 40 ते 45 दिवसानंतर तयार होते. आणि त्याच्यानंतर इथे जे दोन बीच मॅनेजर आहेत ते ती अंडी ते शिफ्ट करतात त्या हॅचरीमध्ये. त्या हॅचरीमध्ये शिफ्ट केल्याच्यानंतर ही पिलं जेव्हा बाहेर येतात तेव्हा हा महोत्सव आयोजित केला जातो. हा महोत्सव साधारणतः एप्रिलपर्यंत चालतो. आता आपण तिथे जाणार आहोत, त्या हॅचरीजवळ उभे राहणार आहोत आणि तिथे दोन आतमध्ये बीच मॅनेजर जातील, ते आपल्याला सगळी माहिती देतील की कसं काय असतं, कसं काय ते आपल्यासमोर घरटं ओपन करतील. घरटं म्हणजे तिथे अंडी दिलेली असतात, त्याच्यावरती टोपलं ठेवलेलं असतं. तर ते टोपलं तुम्हाला यश करेलच सूट, त्याच्यामध्ये बघायला मिळेल. सो ते टोपलं ओपन केल्याच्यानंतर त्याच्यात पिल्लं असतील तर बघायला मिळतील, नाहीतर आपल्याला चान्स डायरेक्ट सकाळी आहे. सो संध्याकाळी तुम्हाला जर यायचं असेल तर संध्याकाळी टायमिंग जे आहे हॅचिंग तर ते 6च आहे आणि सकाळी 7च आहे.
तर 5च्या दरम्यान तुम्ही येऊन इथं राहा, बरोबर ना, गर्दी असली तर.
हो हो हो, गर्दी खूप आहे. आता हे बघा, बस वगैरे चालू आहे.
इकडे बस वगैरे चालूच आहेत आणि आपण जास्त उशीर न करता निघूयात ना बीचकडे.
हो, येस.
चला, तर तुम्हाला बीचकडे जायचा मार्ग कसा आहे ना दाखवतो. कारण इकडे आहे ना, इकडे वेळास गावातील ब्रिज आहे, इकडे समुद्रामध्ये इथे नदी आहे, इकडे या इकडनं नदीच्या साईडून ना खालती इकडे सर्व इकडे लिहिलेलं आहे वेळास सागरी कासव संवर्धन क्षेत्र. इकडनं खालती उतरून हा बोर्ड वाचल्यानंतर खालती उतरायचं आपल्याला आणि इकडनं बीच जवळ जायचं आपल्याला. हे बघा, फायनली आपण मेन बीचला पोहोचलो आहे आणि पुढे तिकीट काउंटर आहे. आपल्याला जर कासव महोत्सव बघायचं असेल ना तर तिकीट काउंटरजवळ तिकीट काढून पुढे जायला लागतं. साधारण किती आहे तिकीटचा?
तिकीटचा रेट आहे 100 रुपये, पण हा जो रेट आहे तो स्वच्छता कर म्हणून घेतला जातो.
हां,
बीच क्लिनिंगसाठी हा पैसा वापरला जातो, तर त्याच्यासाठी म्हणून हे तिकीट आकारलं जातं.
आणि हे बघा इकडे ना तिकीट घर आहे, तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीचं तिकीट असतं. तर हे बघा इकडे ना, इकडे तिकीट दर आहे आणि कशा पद्धतीने, आणि सर्व गावातले इकडे आहेत.
गावातलेच लोक आहेत.
इकडे कशा पद्धतीने तिकीट असतं ना तुम्हाला दाखवतो. हे बघा इकडे तिकीट आहे. किती रेट असतो तिकिटाचा?
100 rupees per person.
100 rupees पर पर्सन. आणि गावातली लोक असली तर त्यांना मोफत ना,
त्यांना गावातल्या लोकांना.
वेळास ग्रामपंचायतच्या हद्दीत जेवढे असेल त्यांना फ्री आहे.
त्यांना फ्री असतो.
ग्रामपंचायतच्या बाहेर तिकीट कंपल्सरी आहे.
आणि ग्रामपंचायतच्या बाहेर जर असेल ना तर तिकीट कंपल्सरी आहे. तर आपल्याला तिकीट काढून तुम्हाला दाखवणार आहे मी किती रेट असतो तिकिटाचा तो. हे बघा आपण इकडे तिकीट जर घेतलं आहे दोघांचा, इकडे दिसत असेल 1+1, 100 रुपये प्रति तिकीट आहे प्रत्येकाचं. आणि हे बघा विभागीय वन अधिकारी कांदळवन विभाग दक्षिण कोकण, अशा प्रकारे तिकीट भेटतं. आणि इकडे सर्व तिकीट दर आहे. तर चला आपण पुढे बीचला जाऊया. हे बघा इकडे सर्व मुलांना खेळण्यासाठी ना खूप छान छान असे डॉल्फिन, इकडे कासव, इथं क्रॉकोडाईल म्हणजे मगर, तिकडे पाळणे वगैरे अशा पद्धतीने सर्व बनवलेलं आहे. आणि सर्वांना लोकांना बसण्यासाठी म्हणजे टुरिझमला बसण्यासाठी अशा खुर्च्या देखील बसवलेल्या आहेत. इकडे क्रॉकोडाईल, हे बघा इकडे मगर आहे मस्त की, ही मातीची बनवलेली आहे. हा बघा इकडे कासव, या साईडला इकडे कासव आहे. आणि या बघा इकडे डॉल्फिन. आपल्याला समुद्राच्या किनारे ना इकडे वेळास गावामध्ये डॉल्फिन देखील आपल्याला बघायला मिळतात. हे डॉल्फिन आहेत. आणि बघा इकडे सर्व डॉल्फिनची माहिती इथे लिहिलेली आहे. तर चला जास्त उशीर न करता आता लवकरच सुरू होणार आहे ना इकडे, लवकरच सुरू होईल 6 वाजेपर्यंत.
हो, 6 वाजता.
6 वाजायला आलेत आहेत. तर तिकडे जाऊन आपण बघूया कशा पद्धतीने आपल्याला सर्व माहिती भेटते आणि कशा पद्धतीने कासव समुद्राला सोडली जातात कासवाची पिल्लं.
आपण मेन बीचला आता लवकरच एंट्री करणार आहोत. आणि इकडे ना सर्व बघू शकता गावातले जे म्हणजे गावातली लोकं असतात ना ती रोजगार निर्मितीसाठी ना प्रत्येकाचे असे स्टॉल लावलेले असतात, जेणेकरून सीझनच्या टायमामध्ये ना त्यांना चांगलाचा प्रतिसाद मिळेल म्हणजे टुरिझम लोकांचा, आणि त्यांचा व्यवसाय ना चांगल्या रीती पार पडेल. त्यासाठी इथे तुम्ही स्टॉल दिसत असेल, इकडे एक स्टॉल आहे, इकडे पुढे एक स्टॉल आहे आणि आपल्यासोबत रोहन आहे. रोहन आपल्याला थोडी माहिती देणार आहे, कारण झाडावरती ना तिकडे आपल्याला बघायचं आहे घरटं बघायला भेटतंय. रोहन, कसलं घरटं आहे ते
ते जे घरटं आहे ते व्हाईट बेलिड सी ईगल आपण त्याला म्हणतो, ज्याला मराठीमध्ये पांढऱ्या पोटाचा समुद्री गरुड असं नाव आहे. तर त्याचं हे जे आहे ते वरती घरटं आहे. हे साधारणतः बराच मोठा हा पक्षी असतो. जर आपल्याला दिसला संध्याकाळी येताना, कारण आम्ही काल बीचवर आलो होतो तेव्हा आम्हाला तो दिसला होता. मोठा त्याचं पोट जे आहे ते पांढरं असतं आणि बाकीचे जे पंख आहेत ते काळे असतात आणि खूप मोठा असतो हा पक्षी. सो आपल्याला बघायला मिळाला तर आपण यशच्या ह्याच्यातून आपण दाखवूया त्याला.
दाखवूया. कारण तो बघा तिकडे त्या झाडावरती ना वरती तुम्हाला घरटं दिसत असेल, मोठं असं घरटं आहे.
आता तिथे कोणी नाही.
मित्रांनो, तुम्ही फायनली बघू शकता आपण पोहोचलोय वेळास बीचवरती, जे मेन बीचवरती आलो आपण. आणि इकडे अंडी सोडण्याचं क्षेत्र हे इकडे आपलं हॅचरी म्हणतात याला, हे इथपर्यंत आपण आलो आहे. तर तिकडे बघा, तिकडे टोपलीमध्ये खालती ना अंडी आहेत, त्या अंडीमध्ये आता कासव आपल्याला बघायचं आहे. आता कासवाची छोटी छोटी पिल्लं म्हणजे निर्मिती झाली की नाही त्याची, ती आपल्याला बघायची आहे.
त्यातून बाहेर
ते त्यातून बाहेर आलेत का ते आपल्याला बघायचं आहे प्रत्यक्षामध्ये.
बीच मॅनेजर आहे देवेंद्र पाटील.
ते बघा आपण आलोय आता जिथे कासव संवर्धनचं पूर्ण वेळास गावातील इकडे बीच मॅनेजर, आपण बीच मॅनेजरना भेटतो. काय काका तुमचं नाव आहे?
देवेंद्र श्रीधर पाटील.
देवेंद्र श्रीधर पाटील.
पाटील.
तर हे बीच मॅनेजर आहे तिकडचे. हा बीच आहे ना यांच्या संवर्धनाखाली असतो. हे त्याचं म्हणजे बहुतेक तरी याच्यात ना सर्व इथे संरक्षण आहे ना करण्याचं काम हे जास्त करतात. आणि यांची तुमची कमिटी हे पण असेल ना, टीम पण असेल ना
आमची टीम म्हणजे आम्ही फॉरेस्ट खात्यावरून काम करतो.
फॉरेस्ट खात्याकडून?
7 महिने आम्हाला मानधन मिळतो.
7 महिने मानधन मिळतो. तर थोड्या पद्धतीमध्ये काय सांगाल काका या कासव महोत्सवाबद्दल?
हे नोव्हेंबरपासून मार्चपर्यंत मादी अंडी देण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे देते देते अंडी देते आणि त्याच्यानंतर मग ते आपण अंडी आता 2 किलोमीटरचा बीचेस आहे, ते आपण फक्त तिथून कवर करून इकडे कवर करायचं, तिथं आणून इथं कवर करायचं.
हां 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 असं.
कारण का कोल्हे आहेत, कुत्रे आहेत, डुकरं आहेत, त्यांनी खाऊ नये म्हणून हे आपण हे करायचं.
हां हां ओके.
दुसरी गोष्ट म्हणजे हे आता आपण टेम्परेचर कवर करण्यासाठी ठेवलं आहे, शेडनेट ठेवलं आहे.
हो हां
त्याचं कारण 32च्या आतमध्ये त्याला टेम्परेचर लागतो. जर हां त्याच्या वरती गेलं तर अंडी खराब होऊ शकतात, त्यामुळे आपण हे शेडनेट लावतो आहे.
32च्या आतमध्ये. ओके. असं
आणि पिलं वरती आलीत की लगेच ती एका तासात सोडायची.
सोडायची
हा, ती केव्हा पण येऊ दे, सकाळी रात्री येऊ दे, 4 वाजता येऊ दे, जेव्हा ते आपण सोडायचे.
असं.
हे फक्त हे तुमच्या म्हणजे आपले हे जे येतात टुरिस्ट येतात ते त्यांच्यासाठी आपण ते 2 टाईम ठेवले, सकाळी 7चं, संध्याकाळी 6चं.
टुरिझम. ओके. तर काका तुम्हाला कसं काय समजतं म्हणजे इथे नेमके अंडी आहेत, जेव्हा कासववरती अंडी घालण्यासाठी येतो तर तुम्हाला कशा पद्धतीने समजतो की इथे अंडी आहेत म्हणून?
त्याचं कारण म्हणजे पहिला येणारी मादी, आता भरतीचा पिरियड चालू आहे, तर भरतीच्या रेषात ती येते आणि तिचा पहिला ट्रॅक लागतो.
ओके. हां.
जेव्हा एक जर ट्रॅक लागलेला असेल तर आपण जवळ जायचं नाही, कारण ते नेस्टिंग करायला आलेले आहे.
ओके.
आणि जर दुसरा ट्रॅक लागला असेल तर ती नेस्टिंग करून गेलेली आहे, तर मग ते आपण कवर करू शकतो.
हां. ओके, म्हणजे व्ही आकारामध्ये येतो काय?
असं आम्ही आता आता तिथं आहे तिथे समोर, पण आता ती कसं आहे हवेमुळे गेला का तो.
ते होता म्हणजे आज माझी अंडी घालून गेली, 105 अंडी घाल.
105 अंडी घातली, म्हणजे एक मादी आज आलेली तिने 105 अंडी घालून गेली, बरोबर ना? तर आपल्याला ना बीच मॅनेजरने याने चांगली माहिती दिली काका, धन्यवाद तुमचा. तर चला आता थोड्या वेळात बघूया आपण इकडे अंडी आहेत का, अंडीमधून पिलं बाहेर पडलीत का हे आपल्याला समजणार आहे. तर पहिलं घरटं ओपनलं त्यामध्ये काहीच नाही. वाव, ते बघा कासव आहेत, किंवा पिल्लं आहेत त्याच्यामध्ये. वा खूप छान. ते बघा तिकडे दादा आहेत ना, ते कासवांच्या पिल्लांना कव्हर करतायत. पहिल्या घरट्यामध्ये 5 पिल्लं निघाली, खूप छान. दुसऱ्या घरट्यामध्ये ना आपल्याला 5 पिल्लं मिळाले. पहिलं घरटं फेल गेलं. अजून आपली 2 घरटी आहेत. ते बघा तिसऱ्या ह्याच्यामध्ये पण निघाली, बाप रे, त्याच्यामध्ये भरपूर निघाली. किंवा छोटी छोटी कासवाची पिल्लं, turtle, हे बघा भरपूर आहेत.
डोळ्यांनीच पारे आणि राहू दे, सोडून दे. व्हिडिओ काय
ते बघा 3 घरटे उघडले तर 2 घरट्यांमध्ये ना आपल्याला कासवाची पिल्लं म्हणजे छोटी छोटी टर्टल आहेत ना बघायला भेटले. ही बघा कासवाची छोटी छोटी पिल्लं कशी असतात ना तुम्हाला दाखवतो. ही बघा छोटे छोटे टर्टल.
आता ज्यांनी बघितले त्यांनी बॅरिगेट पाशी जा, नाही तर जागा नाही भेटणार परत.
हो हो हो, हे बघा सरांनी खूप छान असं आपल्याला दाखवलंय सरांनी.
Thank you so much काका.
खरोखर खूप छोटी छोटी स्मॉल अशी आपल्याला टर्टल बघायला भेटले.
त्यांचे बघून झाले त्यांनी बॅरिगेट.
हे बघा इकडे कासवाची छोटी छोटी पिल्लं आहेत ना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही बघा इथे छोटी छोटी पिल्लं आहेत कासवांची. आणि ते पाहण्यासाठी तुम्ही पाहू शकता पर्यटक किती आलेले आहेत. तर आपण आहेत ना आता जिथे कासवांची पिल्लं सोडणार आहोत ना तिथे चाललंय. तिकडे पाठीमागे ना इकडे बघू शकता आपल्याकडे काका आहे ते,
देवेंद्र पाटील.
तर देवेंद्र पाटील बीच मॅनेजर ना का, बीच मॅनेजर का. किती अंडी निघाली कासव?
17.
17 ना, छोटी छोटी 17 पिल्लं निघाली. तर आता हे तिथे कुठं सोडले जातील का?
आता आपण बॅरिकेड लावलाय, बॅरिकेडच्या आतमध्ये लावणार ठेवणार आणि तिथे मग पब्लिक पुरा आहे, जे कस्टमर आहेत ते बॅरिकेडच्या मागून बघणार, व्हिडिओ करू शकतात, फोटोज काढू शकतात, सगळं काही करू शकतात.
हां ओके. फक्त फ्लॅश लाईट ओपन नाही करू शकत ना?
हां नाही
फक्त फ्लॅश लाईट ओपन करू नका, कारण ते कासव आहेत ना त्याला अट्रॅक्ट होतात. तर बघा इकडे सोडायला चाललो आपण. चला तिकडे बॅरिगेट लावलं ते बॅरिगेट जवळ आपण बघूया कशा पद्धतीने सोडतात ते पिल्लं. हे बघ हे बघ, हे बघ या दादांनी ना इकडे कासव सोडले, कासव छोटी छोटी पिल्ले. तर तिकडे सर्व सोडतात आणि इकडे सर्व टुरिस्ट लोकांसाठी ना इकडे बॅरिगेट बांधलेलं आहे, याच्या पुढे कोणी जाऊ नये.
हे बघा, तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दाखवली मी कशा पद्धतीने ना कासवांची छोटी छोटी पिल्लं म्हणजे छोटे छोटे turtle हे समुद्र ठिकाणी सोडले जातात. आणि इकडे दोन बॅरिगेट लावलेले आहेत. त्या साईडला एक बॅरिगेटमध्ये अंडे कासव सोडलेले आहेत, छोटी छोटी पिल्लं, आणि या साईडला एक बॅरिगेटमध्ये ना कासव सोडलेले आहे, मी छोटी छोटी पिल्लं दोन्ही साईडला, कारण तिकडे अर्धे टुरिस्ट लोक आहेत ना तिकडे आहेत, अर्धे इकडे आहेत.
हरणेला वगैरे आलोय.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता कासव महोत्सव नाही इथे समाप्त झालेला आहे आणि इकडे टुरिस्ट लोकांची गर्दी पाहू शकता. मॅक्झिमम आहे ना कासव सोडल्याच्या नंतर 25 ते 30 मिनटं म्हणजे अर्धा तास मिनिमम समुद्रा ठिकाणी कोणाला जायला देत नाही. त्याच्यानंतर टुरिस्ट लोकांची तुम्ही गर्दी पाहू शकता. तर खूप प्रचंड प्रमाणामध्ये आपल्याला हा किनारपट्टी नाही, हे दोन किलोमीटर किनारपट्टी आपल्याला इकडे पाहायला मिळते. आणि आता आपण जातोय ना रोहनच्या घरी म्हणजे होमस्टेला, त्याच्याबद्दल तेवढी माहिती देणार आहोत आपण रोहनकडून. तर चला जास्त उशीर न करता रोहनच्या होमस्टेला जाऊ. तुम्हाला मगाशी दाखवलं मी आणि कशा प्रकारे तिथे होमस्टे आहे तुम्हाला मी पूर्ण दाखवणार आहे. काय होमस्टेचे रेट्स आहेत, कशा पद्धतीने जेवण मिळतं, नाश्ता भेटतं, हे रोहन आपल्याला घरी सांगणार आहे ना रोहन?
हो, येस, चालेल, जाऊया आपण.
तर चला जास्त उशीर न करता आपण घरी जाऊया.
ठीक आहे, बस तेवढे जाऊ.
तुम्ही पाहू शकता आता आपण आहेत ना मगाशी तिथून आपण गाडी पार्किंग केली, तिकडनं निघालेलो खालती त्या ब्रिजच्या खालती, तिकडनं आता वरती चढतोय. आणि मगाशी भरपूर आपल्याला गाड्या होत्या, आता बघूया किती प्रमाणामध्ये आहेत, कारण बहुतेक टुरिझम आहेत ना लोक, टुरिस्ट आलेले ते प्रत्यक्ष गाडी घेऊन निघून गेलेले आहेत. तरी पण तुम्हाला बहुतेक तरी यांना गाड्या इथे पार्किंग केलेल्या दिसतील. तरी आता आपण गाडी स्टार्ट केली आहे आणि आता जातोय वेळास गावामध्ये आतमध्ये जातोय आणि आतमध्ये आपल्याला होमस्टेला जायचं आहे. हा का? तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता फायनली आपण पोहोचलोय होमस्टेला. बघा खूप सुंदर असा आपल्याला होमस्टे पाहायला मिळतो आणि आपल्यासोबत रोहन आहे. रोहन सर्व आपल्याला माहिती देणार आहे. चला रोहनसोबत आपण जाऊया. रोहन, कशा पद्धतीचे रूम आहेत आपल्याकडे अवेलेबल?
आपल्याकडे आत्ता 5 रूम आहेत, ज्याच्यामध्ये AC non AC दोन्ही रूम आहेत.
हां,
आपल्याकडे व्हेज नॉनव्हेज दोन्ही प्रकारचं जेवण मिळतं.
जेवण मिळतं.
फिश नॉनव्हेज, त्याच्यामध्ये चिकन वगैरे सगळं मिळतं. जेवणाची जी व्यवस्था आहे ती मागे आहे, तिथे मी तुम्हाला नेतो. आत्ता सध्या आपल्याकडे ग्रुप आहेत, त्याच्यामुळे आपले रूम सगळ्या फुल आहेत आत्ता.
हां,
त्याच्यामुळे इथे एक पहिली रूम आहे ती जी दिसते ती.
ही पहिली रूम आहे काय?
हां
हां, बघा नंबर 1 लिहिलेलं आहे इथे.
हां, आता दुसरी जी आहे ती मी दाखवतो.
दुसरी जी एक रूम आहे ती इथे आहे, त्याच्यामध्ये आणि इथून पुढच्या वरती सगळ्या रूम आहेत.
हां, हे बघा, 2 नंबरची रूम आहे ना ती इकडे आहे. इकडनं सर्व रूम आहेत.
हां, म्हणजे रूमच आहेत वरती दोन्ही साईडला.
इकडनं ना, इकडनं वरती सीड्याने गेलात ना तर वरती रूम आहेत. आणि तरी पण आपल्याला जर रूम असेल नॉन AC एसीचं काय रेट्स आहेत?
आपल्याकडे AC जे आहे ते 3000 रुपये आहे आणि नॉन AC जे आहे ते 2500 रुपये आहे.
3000 रुपये.
प्रत्येक रूमची भाडी वेगवेगळी आहे, कारण कॅपॅसिटी वाईज 5-6 लोक जशी असतील त्याच्यावरती भाडे डिपेंड आहे आपल्या रूमचं.
ओके ओके ओके. आणि त्यामध्ये बेड्स किती अवेलेबल आहे, कसं काय?
आपल्याकडे डबलचा बेड आहे, बाकीचे आपण जे देतो ते मॅट्रेस देतो, त्याच्यामध्ये आपला कुठला चार्ज घेत नाही, फक्त रूम रेंट घेतो आणि जेवणाचे आणि जे काही पैसे आहेत ते वेगळे आपले.
हां, ओके. हां, ओके. आणि नाश्त्याचे वगैरे असतील ते पण वेगळे ना?
नाश्त्याचे पण वेगळे पैसे घेतो आपण, फक्त रूम रेंट जो आहे तो वेगळा आहे आपला.
ओके. तसं आपण पाठी जाऊन जेवणाचं बघूया, जेवणाची कशी सजावट केलेली आहे ना तुम्हाला दाखवतो.
हो
इकडे पाठीमागे जेवणाची सजावट आहे, सर्व टेबल्स लावलेले आहेत. आणि तुम्ही जर जेवण ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही बघा इकडे जेवण ऑर्डर करू शकता ना रोहन.
हो, इकडे आपलं किचन आहे ह्या साईडला पाठीमागे.
इकडे आतमध्ये किचन आहे, आपण जाऊन बघू आतमध्ये किचन आहेत.
हां,
आणि इकडे सर्व जेवायला बसतात ना इकडे.
इथे सगळेजण जेवायला बसतात, सगळे जेवायला बसतात इथे छान.
या इथे ना या याच्यामध्ये सर्वजण टेबल लावले मस्त की. आणि इकडे छानपैकी वाडी आहे एकदम.
हां, आमची वाडी आहे मागे.
इकडे पाठीमागे वाडी आहे आणि थंडगार असं वातावरण. वाडीमध्ये प्रत्यक्षात आलात ना तर थंडगार वातावरण असतोच कंटिन्यू, पंखा ना लावला तरी चालतो, बरोबर ना?
फणस आहे.
तर आता आपण एंटर करतो कशा किचनमध्ये ना रोहन.
हां, ये,
इकडे आतमध्ये किचनमध्ये एंटर करतोय.
ही माझी आई आहे.
आणि रोहनची मम्मी काका ओळखतात, काकी मग व्हिडिओ बघत असतील आपल्या ना की बघते ना.
हो, बघते बघते.
आणि इकडे जेवणाचं सर्व इकडे असतात.
हो, हे आपलं व्हेजचं किचन आहे.
हे व्हेजचं किचन आणि नॉनव्हेजचं.
हां, व्हेजचं किचन आहे आणि नॉनव्हेज जे आहे ते पूर्ण चुलीवरती होतं आपलं जेवण मागे.
म्हणजे बघा तुम्हाला जर चुलीवरचं जेवण खायचं असेल ना तर खरोखर गॅसपेक्षा चुलीवरचं जेवण खाण्यामध्ये खूप मजा असते, खूप टेस्ट असते ना की.
हां, कोकणी पद्धती. आणि ह्या रुपाली यादव म्हणून आपल्या काकी, त्या सगळं नॉनव्हेजचं जे आहे ते पूर्ण त्या बघतात.
हा, त्या बघतात
हां, आपल्याकडे चिकन थाळी, फिश थाळी जे काय आहेत त्या स्वतः बनवतात आणि खूप सुंदर बनवतात.
असं आहे का? आणि मग व्हेजचं कोण बघतं?
हां, व्हेजचं आई बनवते, नॉनव्हेज वगैरे आणि व्हेज दोघंही बनवतात म्हणजे.
मग ओके, व्हेजचं आई बनवते, दोघे बनवतात.
हां हां, पण स्पेशल यांची फिश आणि चिकन आहे.
आणि जर आपल्याला असं आहे काय, तरी पण किती कामाला हे असतात?
हां, आपल्याकडे 6 जणी आहेत, आपल्या घरातल्याच सारख्या आहेत सगळ्या.
6 जणी. ओके
तर 6 जणी इथे आपल्याकडे कामाला असतात.
ओके. म्हणजे कासव महोत्सव म्हणून बाकीच्या लोकांना पण रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे.
हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
तर पाहू शकता हे बघा, हे आता ना अशा चुलीवरती जेवणाची तयारी चालू आहे.
जेवणाची तयारी चालू आहे संध्याकाळची.
आता संध्याकाळचा टाइम आहे, कारण आता टुरिस्ट लोक कासव महोत्सव बघण्यासाठी गेलेले आहेत. आता थोड्या वेळाने आल्याच्या नंतर मग नंतर 9च्या दरम्यान मला वाटतं जेवायला बसत असतील सर्व.
हो,
तर इकडे चूल वगैरे मस्त पेटवलेली आहे. इकडे सर्व नॉनव्हेज रेडी होणार. आणि इकडे पुढे पाठी ना मस्त की वाडी आहे. आणि इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे व्हेजची तयारी चालू आहे ना. इकडे व्हेजमध्ये काय काय तरी पण असतो तरी पण डेलीचा.
दोन भाज्या असतात.
हां
एक हे असते कोशिंबीर असते, एक स्वीट असतं.
हां, ओके,
चपाती भात वगैरे अनलिमिटेड थाळी.
अनलिमिटेड ना.
हं.
आणि जर व्हेज थाळी घ्यायची असेल तर काय रेट आहे याचा?
200 रुपये.
200 रुपये ना. म्हणजे तुम्ही व्हेज थाळीमध्ये ना अनलिमिटेड 200 रुपयामध्ये फक्त खाऊ शकता.
आणि सोलकढी मोदक हवे असेल तर ते म्हणजे आधी ऑर्डरप्रमाणे, हां, ते पण देतो.
हां, ऑर्डर प्रमाणे ना, म्हणजे सोलकढी आणि मोदक, कारण मोदक ना खूप म्हणजे बहुतेक लोकांना आवडतात, कोणाकोणाला बनवताना पण येत नाही. तर आणि मग नॉनव्हेज थाळी जर पाहिजे असेल तर कसं काय चार्ज आहेत त्याचे रेट?
नॉनव्हेजचे 300 रुपये आहेत.
300 रुपये. आणि त्याच्यामध्ये काय काय येतं तरी पण?
सोलकढी देतो, पापड, चपाती, भात.
आणि चिकन वगैरे काय असेल ते मच्छी वगैरे ते ना?
हां हां, फिशचं वेगळं आमचं.
फिशचं वेगळं ना? फिशचे चार्जेस वेगळे असतील.
हां, वेगळे.
हा, तर इकडे बघितलं सुंदर असं आपल्याला किचन देखील पाहायला भेटलं. इकडे चुलीवरती म्हणजे नॉनव्हेजचं किचन चुलीवरती आहे इकडे आणि व्हेजचं किचन आतमध्ये आहे इकडे.
फोटो पण येतो तिथे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहताय फायनली आपण पितोय ती म्हणजे सोलकढी, कोकणची फेमस सोलकढी प्यायला बसलो. हे बघा सोलकढी. तर या सर्वजण खूप एन्जॉय करतोय आणि आत्ताच आम्ही बीचवरून आलो आहे. तुम्हाला होमस्टे पण दाखवला कशा प्रकारे कासव समुद्रामध्ये सोडले जातात, कासवांची छोटी छोटी पिल्लं हे आपण प्रत्यक्षात समोरून पाहिलं. तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसलं असेल. आपण जे अंडी म्हणजे जे आपण जे घरटे होते ना, त्या घरट्यामधून जेव्हा कासव बाहेर येतात आणि जी पिल्लं होती तुम्हाला प्रत्यक्षात दाखवली. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडला असेल आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला अशाच अशाच कोकण संस्कृती आणि पर्यटन स्थळ आणि जे आपला काय व्लॉग असतील ना तुम्हाला मी यूट्यूब माध्यमातून तुम्हाला दाखवत राहीन. तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करून शेअर करा. तर भेटून नवीन नवीन व्लॉगमध्ये. तो बंद टाटा बाय बाय मित्रांनो.